पहिले आपण एक नारा दिला पाहिजे, महिला शक्तीचा. आवाज आला नाही इतक्या मोठ्या संख्येत, महिला शक्तीचा. मला आज खरोखर खूप आनंद झाला, म्हणजे ऐकून होती परंतु आल्यानंतर बघा घोंगडं अशोकरावला दिला आणि काठी अमिता भाभीच्या हाती दिली. सर हमारे यहाँ बोलते काठी न घोंगडं होऊ द्या केर, मला भी संगतीला येऊ द्या केर. यानी मियाँ बीबी जो रहते घोंगड़ा एक लेता और साथ में बीबी को लेके चलते, ऐसा वो गाना है. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, हे बरोबर आहे ना सिक्वेन्स? महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकप्रिय C W C member Ashokrao Chavan साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे, पहिल्यांदा असं आहे की महाराष्ट्राच्या इन्चार्जची भाषा आपल्याला कळते आहे आणि आम्ही सहजतेने इन्चार्जकडे जाऊ शकतो असे आमचे इन्चार्ज चैनी थालाजी, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्रामध्ये त्यांनी नवचैतन्य निर्माण केलं असे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिलांवर ज्यांची कमांड आहे, पहिले महिलेचं नाव घेतलं पाहिजे कारण आमचे नाव कोणी घेत नाही, ज्यांची महिलांवर कमांड आहे, मुख्यमंत्र्यावर कमांड होती, अशा आमच्या अमिता भाभी यांच्यासाठी एकदा जोराने टाळ्या वाजवा. या ठिकाणी उपस्थित असलेले नेहमी आम्हाला सहकार्य करत असलेले आमदार अमरभाऊ, व्यासपीठावर बरेच लोक आहे, नानाभाऊ आहेत, सेक्रेटरी आहे, मी सन्माननीय व्यासपीठ म्हणेल माझ्या दोन्ही दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी, आपल्या सर्वांना माहिती आहे की नांदेड जिल्हा म्हटलं की यवतमाळला लागून आहे. मला साहेबांनी सांगितलं की महिला मेळाव्याला यायचं आहे. मी एक महिना आधी यवतमाळची तारीख दिली होती, परंतु यवतमाळवाल्यांचं अशोकराव असल्याशिवाय आमचं काहीच भागत नाही. परंतु अशोकराव किती हुशार आहे, अशोकराव दोनदा मुख्यमंत्री राहिले पण यवतमाळचा नांदेडचा रस्ता मात्र मधात होऊच दिला नाही. त्यांना माहिती आहे की यवतमाळवाल्यांचा त्रास सगळ्यात जास्त राहणार आहे, तरीही यवतमाळवाले नांदेडला आल्याशिवाय राहत नाही आणि नांदेडचा आशीर्वाद घेतल्याशिवाय राहत नाही.
मला एक सांगायचं आहे की ज्याला ज्याला स्त्री आई म्हणून कळली, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला बहीण ज्याला बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. आणि ज्या जिल्ह्याने महिलेचा आदर केला त्या नेत्याचा उद्धार झाला, त्या नेत्याचा उद्धार झाला. आणि ज्या जिल्ह्यामध्ये महिलांचा मान सन्मान होत असेल त्या जिल्ह्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. आणि असाच आमचा काँग्रेस पक्ष आहे की काँग्रेसमध्ये महिलांचा मान सन्मान होतो. तुम्हाला माहिती असेल, आपण हळदी कुंकवाचा हा आज कार्यक्रम घेतोय आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत असताना आपल्याला फार सौभाग्याचा आहे. आजही आम्ही ज्या महिला आहो ह्या खूप भोळ्या भाबड्या. बघा, मी डायसवर एकदा बसली होती, आमचे सगळे नेते होते, तर म्हणे बाया बिंडोक असतात म्हणे, बाया बिंडोक असतात म्हणे. तेवढ्यात आमच्या एका नेत्याचं लक्ष गेलं आणि ते म्हटले, अरे संध्याताई येत आहे, संध्याताई येत आहे. तर म्हटले नाही नाही, संध्याताई सोडून आपल्याला बिंडोक का म्हणतात याचं कारण माहिती आहे? कारण आम्ही कुठल्याही कार्यक्रमात गेलो तर आम्ही ऐकून घेत नाही, याचं कारण आम्ही नाही, याचं कारण सुद्धा आम्ही नाही. कारण असे किती प्रसंग येतात की आम्हाला बाहेर निघायला मिळतं, लग्न समारंभ असो, बारशे असो किंवा तेरवी असो, या ठिकाणीच आम्हाला जायला मिळायचं. आणि म्हणून आम्हाला ज्या काय चर्चा करायच्यात आम्ही कार्यक्रमात येऊन करायचो, परंतु आता तसं राहिलेलं नाही. आमच्या मुली झाल्या आहे, आमच्या मुली पायावर उभ्या झाल्या आहेत आणि त्यांना जग कळतं आहे आणि राजकीय भागीदारी सुद्धा कळते. आणि तीच भागीदारी घेऊन, पाच भागीदारी घेऊन आज राहुलजी महाराष्ट्रामध्ये येत आहे. तुम्हाला माहिती असेल की राहुलजींनी भारत जोडो यात्रा केली होती आणि भारत जोडो यात्रेनंतर आज न्याय यात्रा राहुलजी करताहेत. तर त्यांनी न्याय यात्रा सुरू केली, त्यांनी न्याय यात्रा सुरू केली मणिपूरपासून. आणि मणिपूरपासून न्याय यात्रा का सुरू केली? कारण आमच्या मणिपूरच्या आदिवासी मुलीवर जो अन्याय झाला त्याला वाचा फोडण्यासाठी राहुलजींनी ही यात्रा सुरू केली. आणि ही यात्रा कुठपर्यंत?
ही यात्रा तोपर्यंत जोपर्यंत आमच्या त्या मणिपूरच्या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत. आणि त्यामध्ये सहभाग कोणाचा राहणार आहे? महिलांचा राहणार आहे. आमची न्याय यात्रा कुठपर्यंत? जोपर्यंत आमच्या रेसलर मुली बसलेल्या होत्या, पण भाजपाच्या एकही नेत्यांनी त्यांना न्याय दिला नाही. त्यांना न्याय देण्यासाठी राहुलजीची ही यात्रा आहे. आमची यात्रा कुठपर्यंत? बिल्किस बेगम जिच्या पोटामध्ये जिचा गर्भ मारला गेला त्या आरोपींना शिक्षा मिळाली नाही. जेव्हा कोर्टाने फटकारलं तेव्हा त्यांना शिक्षा मिळाली. आणि हेही असताना भाजपाचे नेते म्हणत होते बेटी बचाव बेटी पढाव. आणि हे असताना सुद्धा पंधरा ऑगस्ट सारख्या दिवशी त्या सर्व लोकांचा सत्कार त्या ठिकाणी करण्यात येतो. मग तुमची आमची काय गत? आणि त्यांना न्याय देण्यासाठी राहुलजी ही यात्रा काढतायत. तुम्हाला माहिती आहे, मागच्या इलेक्शनमध्ये जर मोदीजींना कोणी निवडून आणलं असेल तर आमच्या महिलांनी निवडून आणलेलं आहे. याचं कारण मी सांगते, आमच्या महिला ह्या भोळ्या भाबड्या आहे. मोदीजी आले, त्यांनी सांगितलं की महिलांवरचे अत्याचार कमी करू, युवकांच्या हातांना रोजगार देऊ. आणि आमच्या महिलांनी विश्वास केला आणि ठपाठप ठप्पे मारले, परंतु कोणालाही न्याय मिळाला नाही. बघा, आम्ही हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जातो. परवाच्या दिवशी एका कार्यक्रमाला आम्ही गेलो आणि आमच्या महिला किती अंधश्रद्धाळू आहे. नवऱ्याला तिने सांगितलं की मला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सोडा. नवरा म्हटला मी आत्ताच थकून आलो आणि तुला घेऊन जाऊ एक कंगवा किंवा एका वाटीसाठी. ती म्हटली एका कंगवा आणि वाटीसाठी नाही, माझं सौभाग्याचं लेणं आहे, त्यासाठी मला तुम्ही तिथे सोडा. नवरा कसा बसा त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात तिला घेऊन गेला. ती गेली, गेल्याबरोबर तिने आपलं असं मंगळसूत्र वर काढलं. आपण काढतो ना, काढतो की नाही काढत? तिने मंगळसूत्र वर काढला आणि बसली. हळदी कुंकू सुरू झाला. नवरा तिला तिथून खुलवत होता की बस झालं असल, तुला तिथं वाट्या वाटल्या, म्हणे वाटी दिली चल. ती म्हटली मी वाटी घेऊन निघणार नाही, माझं सौभाग्याचं लेणं माझी ओटी आहे आणि मी ओटी घेतल्याशिवाय त्या ठिकाणाहून निघणार नाही. जेव्हा तिला ओटी दिली, तिने उखाणं म्हटलं. नाना भाऊ, अशोकराव, मी ते उखाणं म्हणून दाखवू? उखाणं तुम्ही ऐकलं पाहिजे, कारण आमच्या बाईला खूप राग आलेला होता. त्या बाईने उखाणं काय घेतलं? खोक्यात खोके दोन खोके, खोक्यात खोके दोन खोके, आणि मी याची मांजर आणि विष्णुराव माझा बोक्या.
तिला एवढा राग आला होता, एवढा राग आला होता, परंतु ती प्रेम करते नवऱ्यावर, कारण तिचा आजही संस्कार हे आमच्या महिलांमध्ये आहे, विश्वास आहे आणि म्हणूनच आमच्या महिला मागच्या वेळेस फसल्या. आणि आमच्यावर भाजप शासित जेवढे राज राज्य आहे त्या ठिकाणी मला सांगा, तुम्हाला जर तुम्ही रोजची आकडेवारी पाहिली तर सोळा मिनिटाला एक बलात्कार होतो, सोळा मिनिटाला एक बलात्कार होतो. आणि आम्ही काय करतोय, आम्ही काय करतोय? आजही थोडा वेळ सुद्धा आम्ही काढत नाही. आपण सर्व महिलांनी टीव्ही पाहिलं पाहिजे, काय घडतं आहे राज्यांमध्ये, काय घडतं आहे. तुम्ही नशीबवान आहात की तुमच्या जिल्ह्याला असे नेते आहे, आम्हाला सुद्धा महाराष्ट्राला असे नेते आहे. आज आपण या ठिकाणी उभे राहू शकलो कारण काँग्रेसची नेहमी भूमिका राहिली महिलांना पुढं आणण्याची. तेहतीस टक्के आरक्षण जर कोणी दिलं असेल तर काँग्रेसने दिलं आहे. आज जे तुमचं आरक्षण लागू केलं आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला आरक्षण लागू केलं हे जर माहिती करायचं असेल तर त्यांनी जे मागे महिलांची खोटं मतं घेतली होती, आज त्यांना कळून चुकलं आहे की आज जर आम्ही महिलाला मतं मागायला गेलो तर महिला मारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मोदींना मतं करणार आहात का? करणार आहात? करणार आहात का? महागाई कमी केली का? सिलेंडरचे भाव? अशोकराव सारखे तगडे नेते तुमच्या जिल्ह्यात आहे, तुम्हाला त्रास नसेल, परंतु बाकी जिल्ह्यात गेले तर तुम्हाला कळेल की काय परिस्थिती आहे. खेडे विभागामध्ये कोविड नंतर घालवणं सुद्धा कठीण झालंय. आणि मी सांगते, कोविड नंतर जर कोणी देश सांभाळला असेल तर महिलांनी सांभाळलेला आहे. आणि ज्याही राज्यांमध्ये सरकार येत असेल ते फक्त महिला आणि महिलांच्याच मताने येईल, हा माझा आत्मविश्वास आहे. कारण महिलांनी आता ठरवून टाकलाय की दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात काँग्रेसची सरकार आणायचीच आहे. कारण जो अत्याचार झाला असेल तो डायरेक्टली इनडायरेक्टली हा आमच्या महिलांवर झाला आहे. महिलांचीच मतं घेतली आणि महिलांवर अत्याचार झाला, महागाई वाढली. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, जी राहुलजींची यात्रा आहे ती यात्रा श्रमिक लोकांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी आहे. आणि म्हणून राहुलजी जेव्हा पंधरापासून वीस मार्चला जेव्हा येणार आहे, माझी सर्व महिलांना विनंती आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे. नानाभाऊंशी काल चर्चा झाली, की आठ मार्चच्या प्रोग्रामला कदाचित प्रियंकाजी येणार आहेत, त्यावेळेस सर्व नेत्यांशी, तेव्हा मोठ्या संख्येने महाराष्ट्रातली महिला काँग्रेस आणि आपण सर्व महिलांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे, जेणेकरून महिलांची ताकद वाढेल. आणि माझा आत्मविश्वास आहे, याच पन्नास टक्के मतांनी सर्व महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या आणि लोकसभेच्या सीट निवडून येणार. शेवटी म्हणेल की स्वाभिमानी हूँ, अहंकारी नहीं, स्वाभिमानी हूँ, अहंकारी नहीं, परिस्थितियों से कभी हारी नहीं, परिस्थितियों से कभी हारी नहीं, दर्पण जैसा दिल रखती हूँ, दर्पण जैसा दिल रखती हूँ, झूठी स्मृति ईरानी और चित्रा वाघ जैसी अदाकारी नहीं, अदाकारी नहीं. कारण बीजेपीच्या जेवढ्या नेत्या असेल त्या फक्त नाटक करतात आणि काँग्रेसचा तळागाळातील शेवटला कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे. माझी महिला सुद्धा प्रामाणिक आहे आणि ऐकण्याची मनस्थिती कोणाची नाही. माझी विनंती आहे की दोन हजार चोवीसला सर्व महिलांचं मतदान हे काँग्रेसला जाणार आहे. एवढं बोलते हो, माझे दोन शब्द संपले.